नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कार्यक्षम व अभ्यासू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. तसेच या निमित्ताने आधार हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व डोळे तपासणी शिबिर देखील घेण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे भारतीय जनता पार्टी श्री क्षेत्र देहू देहूरोड शहर मंडळ अध्यक्ष श्री रघुवीर शेलार व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. स्थळ आधार हॉस्पिटल, मुंबई पुणे हायवे रोड, देहूरोड बाजार.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके, कार्यक्षम आणि अभ्यासू मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा उद्या 22 जुलै 2025 रोजी जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये गाव, गल्ली आणि शहरामध्ये महारक्तदान आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. तर त्यांच्या संकल्पनेतून आपल्या देहूरोड शहरामध्ये देखील भारतीय जनता पार्टी श्री क्षेत्र देहू देहूरोड शहर मंडळाच्या वतीने उद्या या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. यासाठी आपल्या आधार हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर महेश कुदळे, त्याचप्रमाणे गणेश राऊत सर आणि त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी मदत केलेली आहे. तर प्रामुख्याने रक्तदान शिबिराबरोबर या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून आणि आधार हॉस्पिटलच्या टीमच्या माध्यमातून देहूरोड शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी एक आरोग्य शिबिर देखील, मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. तर त्या संदर्भातली माहिती, त्यामध्ये काय काय या ठिकाणी रोगनिदान होणार आहे, कुठले कुठले चेकअप होणार आहे मोफत, याची माहिती डॉक्टर महेश कुदळे सर आपल्याला देतील.
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुदळे, संचालक आधार हॉस्पिटल. तर उद्या आपल्या लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण महाआरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. सुरुवातीला रघुवीर सरांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान शिबिर हे होणारच आहे. त्यासोबत महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व रोग निदान आणि तपासणी तसेच शस्त्रक्रिया हे आपण मोफत करणार आहोत. यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना ही आपल्या हॉस्पिटलमध्ये लागू आहे. तर कोणत्याही रुग्णास कोणतीही मोठी शस्त्रक्रिया या शिबिरादरम्यान जर लागत असेल तर ती शस्त्रक्रिया निशुल्क, याने कोणताही एक रुपया न घेता आपण या सर्व शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. तसेच प्राथमिक तपासणीमध्ये ECG असेल, शुगर असेल, हिमोग्राम असेल, ब्लड ग्रुप असेल, या बेसिक तपासण्या आपण पूर्णपणे मोफत करणार आहोत. तसेच नेत्ररोग म्हणजे डोळ्यांचे तपासणी शिबिरसुद्धा उद्या आपण सोबत आयोजित केलेले आहे आणि तज्ज्ञ हॉस्पिटल, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या सर्व तपासण्या करणार आहे. तर सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे आणि या योजनेसाठी सोबतच आयुष्यमान भारत योजना, ही योजनासुद्धा आपल्या इथं आहे. परंतु बरेच रुग्ण किंवा नागरिक असे आहेत की ते इमर्जन्सीमध्ये येतात, त्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड नसतं, त्यामुळे ऐनवेळी उपचारास विलंब होतो किंवा उद्या आपल्या ह्या महात्मा फुले जन आरोग्य तसेच आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे उपचार लागतात त्यासाठी आयुष्यमान कार्ड असणे आवश्यक आहे. परंतु आता आपण पाहतो की खूप सारे नागरिक आणि रुग्ण असे येतात की त्यांच्याकडे हे कार्ड अजूनही उपलब्ध नाही. तर सर्व नागरिकांसाठी उद्या या निमित्तानं खूप मोठी संधी आहे. हे कार्ड निशुल्क आपल्या इथे उद्या काढून देण्यात येणार आहे. तर या माध्यमातून मी आवाहन करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड उद्या इथे येऊन काढून घ्यायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं देहूरोड मंडळाचे अध्यक्ष देहूरोडचे रघुवीरजी शेलार यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर याच्या तपासण्या आधार डॉक्टरचे आपले कुदळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. तरी देहूरोड शहरातील आणि देहूमधले सर्व तरुण कार्यकर्त्यांना आवाहन करतो की याच्यामध्ये सहभागी होऊन आपण रक्तदान करावं आणि आज आरोग्य शिबिरामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करतो.
उद्या या कार्यक्रमानिमित्त उद्घाटन म्हणून राज्याचे माजी मंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाळाभाऊ भेगडे, कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार उमाताई खापरे यांच्या शुभ हस्ते होत आहे. प्रमुख वक्ते आणि प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा अधीक्षक दादा कंद हे उपस्थित राहणार आहेत. देवळ परिसरातील सर्व तरुणांना विनंती, मोठ्या संख्येने आपण रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यायचा आहे अशी भारतीय
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.